सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिगारेट एक रुपया जादा दरानं का विकतात असा प्रश्न करणाऱ्या ग्राहकाविषयी मनात राग धरून Renuka Pan Stalls and General Stores नावाचे दुकान चालवणारे अपंग बापू सोनवणे आणि त्याच्या मुलानं मारहाण केली होती. या मारहाणीत विलास कृष्णा भालेराव या पन्नास वर्षीय इसमाचा मृत्यू झाला. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोघांनाही पोलिसांनी अटक केली आहे. बुधवारी दुपारी दीड वाजेच्या सुमारास छत्रपती संभाजी स्टेडियमजवळ असलेल्या एका पान स्टॉलवर भालेराव हा सिगारेट घेण्यासाठी गेलेला होता. यावेळी सिगारेटच्या किमतीवरून भालेराव आणि दुकानदार सोनवणे यांच्यात वाद झाला. सोनवणे पिता पुत्रानं भालेरावच्या डोक्यात हॉकी स्टिक सारख्या लाकडी दंडुक्यानं प्रहार केला. यामुळे तो जबर जखमी झाला. जखमी अवस्थेत तो कामाच्या ठिकाणी गेला. तिथे त्याच्या मालकाचे रक्तस्रावाकडे लक्ष गेल्यानंतर त्यास खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. डोक्यावर झालेल्या जखमेमुळे त्यास तीन टाके पडले होते. यानंतर भालेराव घरी गेल्यानंतर संध्याकाळच्या सुमारास त्यास अस्वस्थ वाटू लागल्यानं पुन्हा खासगी रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र त्याची प्राथमिक तपासणी करून त्यास जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यास सांगण्यात आलं. शासकीय रुग्णालयात त्यास वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सायंकाळी तपासून मयत घोषित केलं. या प्रकरणी अंबड पोलिसांकडून रात्री उशिरापर्यंत तपास करत कारवाई करण्यात आली. भालेराव याचा मुलगा सुमित यानं दिलेल्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.